Hi guys, welcome to my new vlog. तर आज आमच्या मम्मीचा बड्डे आहे, तर आज बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. तर बघू घरी करताव का बाहेर जातो, तर बघू. आणि आता चाललो आहे मी, तर मम्मींचा ड्रेस फिटिंग करायचा आहे. तर मम्मी आणि मी चाललो दोघीजणी. तर आता जाऊ आम्ही.
आता आम्ही आलेलोच आहे ड्रेस फिटिंग करायला. आता शोधतो टेलर कुठं आहे तो. तर तवऱ्याने एक टेलर भेटला. एवढे सकाळ सकाळ कुठं एवढं काही टेलर नव्हतं, पण एक भेटला. तो पण नव्हता देणार करून, पण त्याला सांगला काय बी आणि आणि तो बोललाही देते फिटिंग करून, म्हणून तो आता माप घेत होता. यो फिटिंग करतोय तोपर्यंत आमच्या मम्मीनं बड्डे बी सेलिब्रेट, तर मम्मी एकीकडे thanks बोलत होत्या आणि त्याच्यानंतर तो बोलला झाले, तर आता मी लगेच जायला निघतो. आता आम्ही गणेश मार्केटच्या गल्लीमधून चाललो, बघू बरं बघत बघत जाव. पण इकडं अर्धी दुकानं उघडले ना अर्धी नाही उघडली. लय लवकर चालतो ना आम्ही, त्याच्यामुळे अर्धीच उघडी आहेत. तर एवढं काही बघायला पण तिथं भेटला नाही. मग मम्मी बोलले चल गणपतीच्या मंदिरात, तर आम्ही लगेच गणपतीच्या मंदिरात आलो. तसेच पाया पडलो आणि लगेच निघलो. आणि आता लगेच रिक्षा बघितली आणि घरी जायला निघलो आम्ही. घरी तर पोचलो आणि पण दुकानं नाही आली. आणि इकडं मच्छीवाले आले, तर मम्मीना बोललो श्रावण संपला आता मच्छी घ्या. मच्छी घेतली आणि नंतर तसेच घरी जायला निघलो. घरी जायला ते आई गाणी लावले म्हणून मी बघते बरं कुठं आहे, पण ये ये आतमध्ये नव्हतंच. मग आता मी घरी आलो आहे, पण आता बघू संध्याकाळी मम्मींच्या बड्डेचं काय करायचं आहे. तर त्याच्या आधी मला क्लासला जायचे. आता मी ब्लाऊज भरत होतो, पण तो सगळा टाकून आता मी चाललो क्लासला. तर त्यानंतर दुकानात आलो, मम्मीना सांगायला चाललो म्हणून मी लगेच क्लासला आलो. पण क्लासमध्ये एवढा कोण आज आला नाही, कारण आज लास्टचा दिवस आहे क्लासचा. तर राहिलेलं काम आम्ही करत होतो. यांचा गोंगाट चाललेला, तर मॅडम आले, त्यानं मॅडमनी लगेच शिकवायला घेतले. तर मॅडम एक स्टिच शिकवतात. त्याच्यानंतर आम्हाला मोराचं पॅच बनवलं सांगलेलं, आम्ही काय अर्धच केलेलं ते, यांचं कंप्लीट झालं होतं पूर्ण, म्हणून मॅडम आम्हाला सांगत होत्या का कसा लावायचा ते.
त्याच्यानंतर मॅडमने यांना बसवायला दिले, तर आता ही बसवतात मोराला. यांचा इकडं मोर बसवणं चाललंय आणि या अजून महालक्ष्मी भरतान. आता यांचा मोर झालेला आहे, आता चिटकवताना लास्टचा. आता मोर झालेलाच आहे, तर बघू शकता किती मस्त वाटतंय मोर. आता यांचा होता मोर, तो त्यांचा एकट्यांचाच झालेला, बाकी कोणचा झालाच नव्हता, कारण ते तेवढं पॅच सगळ्यांचं नव्हतं झालं, अर्ध्यांचं झालं तर अर्ध्यांचं नव्हतं झालं. बघा किती मस्त केलंय मोर, मस्तच वाटतं. आता आम्ही आमचं सामान पॅक करतो आणि जातो लवकरच, कारण एवढा कोण आला नव्हता आणि कंटाळा पण आलता. मग आम्ही आता चाललो. आता आम्ही चाललो. तवऱ्यांमध्ये ना जरा पाऊस पडायला लागला, मग आम्ही थांबलो. छत्री होती पण लय जोरानं चालता म्हणून थांबलो. जरासा कमी झालता म्हणून आम्ही लगेच निघलो.
झाला, चालू नव्हते गेले.
आता पाऊस ऑलमोस्ट जरा जरा थांबलेला आहे आणि मस्तपैकी व्ह्यू आलेला आहे, तर मस्तच वाटत होता आता. आणि मग आता त्या पण गेल्या घरी आणि मी पण आता पोचलोय घरी आणि ब्लाऊज भरत होतो आणि एक बिग बॉस बघत होतो. आता आमच्या दिदीचा येणार होत्या, तर त्यांची वाट बघत होतो मी. तर आता त्या येतील, पण मम्मी म्हणा खाली बोलवले, बड्डे सेलिब्रेट करायचं आहे, तर बोलतं खाली ये, तर खाली चाललो.
संपला मावशीचा या सांग.
ध्रुवी आमची लाजत होती. त्याच्यानंतर हे बच्चा पार्टीची पार्टी चाललेली, तर मम्मी सगळ्यांना वाढीत होत्या.
घरी येऊन पुऱ्या केल्या आणि सगळा पार्सल होण्याचा होता, तर यांना हाणाचा होता, तर यांची आम्ही वाट बघत होतो. सगळी कंटाळलेली जाम.
पावडर पावडर
नंतर आलं, मग तयारी करत राहिलं. त्याच्यानंतर लगेच आम्ही केक कापायला घेतला.
गणपती बाप्पा.
या.
घेऊ घेऊ माझ्या थांबलेलं नाही, मीच बोलायला पाहिजे.
का?
तुझं बोलासाठी थांबलो आम्ही.
असं आहे का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. खा आता पटकन, खा पटकन, खा पटकन, खा.
Happy birthday.
मी नंतर फोटो काढेन, तू खाऊन घ्या आधी. नाही का मागासपासून वाट बघत होती ना केकची.
केकची नाही, तुझी तुझी ती हॅपी बर्थडे बोलाची वाट बघत होतो मी.
केक कट करून झाल्यावर सगळे केक भरून घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसलो. आणि जेवण झाल्यावर दीदी पिझ्झा आणलेला, तर तो पिझ्झा खात होतो आम्ही. Thank you so much for watching. Bye.